Gokul अर्थात जिल्हा दूध संघाची या महिन्यात अध्यक्षपदाची निवड होत आहे. नेहमीप्रमाणेच इच्छुकांच्या नावाचा चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालंय. कोण म्हणतं अमुक नेत्याचा संचालकच अध्यक्ष होणार, तर कोण म्हणतो हा निर्णय तमुक नेताच घेणार. चर्चेच्या या घोळात मग या निवडीत कुणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार याच्यावरती बऱ्याच चर्चा चालू आहेत. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणूक निकालाचे पडसाद सध्या जिल्ह्याच्या राजकारणावर उमटायला लागलेत. त्याच्या हिशोबाची चर्चा नेत्यांचे समर्थक करत आहेत. त्यामुळं गुंतागुंत वाढत चालली. सर्वच नेत्यांच्या बैठकांवर बैठका मारणं सुरू आहे. नेत्यांच्या समोर कधी नव्हे तो मोठा राजकीय पेच उभा राहिलाय. पण यंदा कुणाच्या माथ्यावर अध्यक्षपदाचा शिरपेच चढणार? मिळालेल्या अत्यंत विश्वसनीय माहितीनुसार यावेळी गोकुळमध्ये पुन्हा अरुणोदय होणार आहे. सहकारातील राजकारण कोळून प्यालेल्या कोल्हापूरकरांना याचं उत्तर मिळालंच असेल. गोकुळचं राजकारण चालवणाऱ्या नेत्यांची ही राजकीय हतबलता की राजकीय युद्धापूर्वीची शांतता हे मात्र कळायला काहीच मार्ग नाही. एक मात्र खरं की नेत्यांसमोर पेच आणि डोंगळेंकडे मानाचा शिरपेच असं सध्या चित्र आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या अध्यक्षपदासाठी विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचंच नाव जवळपास निश्चित झाल्याचं अत्यंत खात्रीलायक वृत्त असून इच्छुकांच्या भाऊगर्दीत आघाडीवर असणाऱ्या माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील यांनी देखील याच नावावर पसंतीची मोहर उमटवल्याचं समजतंय. सध्याच्या राजकीय परिस्थितीत डोंगळेंशिवाय पर्याय नाही अशी माहिती या क्षेत्रातील एका जाणकार सूत्रानं दिली. जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या नेत्यांच्या संगीत खुर्चीच्या खेळात अरुण डोंगळे हे समतोल साधणारे नेते आणि ही त्यांची खरी ओळख. सहकारातील अभ्यासू व्यक्तिमत्व आणि स्पष्ट वक्ता अशी त्यांची ख्याती. येथील राजकारणावर आपलंच नियंत्रण आणि दरारा कायम ठेवणारे महत्वाकांक्षी नेते जिल्ह्यात आहेत हे खरं, पण शेवटी करणार काय? विधानसभेच्या नाट्यमय निकालामुळे जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झालेली पाहायला मिळते. राजकीय मांडणीला अनपेक्षित रीतीनं कलाटणी देखील मिळाली. काही नेते एकदम बॅकफूटवरती गेलेत. मग फेर मांडणीसाठी तडजोडीचं राजकारण आता सुरू झालंय.
जिल्ह्याच्या राजकारणाची पाळंमुळं गोकुळमध्ये पुरेपूर रुजले आहेत. ज्याचं गोकुळवरती वर्चस्व त्याचा त्या प्रदेशातील राजकारणावर वर्चस्व असं समीकरण. म्हणूनच गोकुळ काबीज करण्यासाठी मोठा रणसंग्राम होत असतो. त्याचवेळी इकडे राज्याच्या राजकारणाची समीकरणं देखील वेगानं बदलत आहेत. इथं शत्रूचा मित्र होतो आणि मित्राचा शत्रू. सत्तेच्या राजकारणात प्रथम हे ठरवलं जातं की आपला नंबर एकचा शत्रू कोण, मग एकदा ठरलं की त्याला रोखा, अशा पद्धतीची मांडणी सध्या सुरू आहे. हीच विचारधारा जिल्ह्याच्या राजकारणात झिरपू लागली. आपण चतुर भोळसट असल्याचा नेता कितीही आव आणत असला तरी त्याला आपलं हित कुठं आहे हे अगदी बरोबर समजतंय. पुढील वर्षी होणाऱ्या गोकुळ निवडणुकीत त्याची झलक पाहायलाच मिळेल. यावेळच्या गोकुळ अध्यक्षपदासाठी मात्र जरा सबुरीनं घ्यावं असं ठरल्याचं अगदी विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. गोकुळच्या अध्यक्षपदी आपला संचालक विराजमान व्हावा अशी प्रत्येक नेत्याची इच्छा आहे. नेत्यांनी रूढीप्रमाणे बंद पाकिटात त्या त्या संचालकांची नावं लिहून ठेवली आहेत. राजकारणात फासे नेहमीच आपल्या बाजूने पडतील असं नसतं. प्रत्येकाच्या तोफा सज्ज झाल्यात, पण नजर फिरवल तिकडं काही ना काही राजकीय अडचणी त्यांना दिसत आहेत. उपाय दिसत नाही. राजकारणातील जुनी दुखणी कधी वर येतील याचा नियम नाही आणि म्हणूनच सत्तेचा आणि नेत्यांमधील समतोल आणि समन्वय राखणारा एक मुरब्बी चेहरा समोर आला आहे आणि तो म्हणजे अरुण डोंगळे यांचा. सध्या तरी या नावाला कुणाचाही विरोध नसल्याचं समजतंय. कुठलाही निर्णय राजकारणात अचानक कधीच होत नसतो आणि सहकारात तर तो नाहीच नाही. जर अरुण डोंगळे अध्यक्ष झाले तर हा अत्यंत विचारपूर्वक आणि नियोजनपूर्वक घेतलेला निर्णय असेल. या निवडीत प्रत्येक नेत्याला सध्या तरी आपलं हित दिसतंय, भले त्यांना आतून अमान्य असला तरी देखील. वास्तविक पुढील वर्षी होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या तोंडावर अध्यक्ष होण्यासाठी अनेक जण इच्छुक होते. त्यांच्या नेत्यांनी तसे प्रयत्न देखील सुरू ठेवले होते. यामध्ये विश्वास नारायण पाटील, बाबासाहेब चौगुले, Ajit Narake, नावेद मुश्रीफ, शौमिका महाडिक यांची नावं आघाडीवरती आहेत.
इतर वेळी अनुकूल राजकीय खेळपट्टी असती तर एखाद्या नावाची थेट घोषणाच झाली असती अथवा नेहमीप्रमाणे फतवा निघाला असता. पण गोकुळचं राजकारण वरून दिसतं तसं सफेद निश्चित नाही. त्याला आतून आता वेगळ्या राजकीय रंगाची उकळी फुटत आहे. राज्याच्या सत्तेत असलेल्या महायुतीचा इंटरेस्ट आता गोकुळमध्ये तयार होताना दिसतोय आणि तशी बांधणी जिल्ह्यात सुरू झाली. महाडिक, मुश्रीफ, सतेज पाटील, मंडलिक, नरके, कोरे, आबिटकर, यड्रावकर, आवाडे आणि राजेश पाटील ही राजकारणातील करती सवरती मंडळी सध्या याचा अंदाज घेत आहेत. कधी नव्हे ती प्रचंड एक प्रकारची राजकीय अस्वस्थता जिल्ह्याच्या राजकारणात निर्माण झाली आहे. मध्यस्थीच्या भूमिकेत असणारं नेतृत्व देखील सध्या अस्वस्थ आहे. या अस्वस्थतेला एकच उत्तर सर्वांना दिसतंय आणि ते म्हणजे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचं अध्यक्ष होण्याची शक्यता. अखेर राजकारणात शेवटच्या क्षणी काहीही घडू शकतं. ते नेहमीच शक्यता आणि अशक्यतेच्या मध्ये लंबकासारखं झोका घेत असतं. आता हा लंबक डोंगळेंच्या दिशेला जाऊन स्थिरावेल की नाही याचं उत्तर याच महिन्यात समजणार आहे.